मित्रांनो नमस्कार. त्या परीक्षेमध्ये अगदी पहिल्या शिफ्टपासून आतापर्यंत जर कोणत्या चॅप्टरवर प्रश्न आले असतील किंवा कोणत्या भागावर प्रश्न आले असतील तर तो म्हणजे सिमिलर आणि अपोजिट वर्ड्स. हमखास परीक्षेला म्हणजे IBPSच्या कोणत्याही एक्झाममध्ये, बँकिंग सेक्टरच्या कोणत्याही एक्झाम असल्या तर हा भाग अत्यंत महत्त्वाचा की जिथं सिमिलर वर्ड्स आणि अपोजिट वर्ड्स विचारले जातात, synonyms antonyms विचारले जातात. यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती अशी की त्या शब्दाचा अर्थ मित्रांनो आपल्याला व्यवस्थित माहिती असेल तर अशा प्रश्नाची उत्तरं देता येणं मित्रांनो खूप सोपं जातं आणि आपली vocabulary तेवढी सक्षम नसते जेवढी असायला पाहिजे. हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असतो. आणि शब्द शिकत असताना वही किंवा पुस्तक घेऊन बसून आपण शब्द नाही शिकू शकत किंवा मराठीतले शब्द तुम्ही तसे शिकलेले नाही आहात, वापरात असल्यामुळे ते शब्द येतात आणि इंग्रजीत आपल्या वापरात असे शब्द बिलकुल नसतात. मग असे वापरात असणारे शब्द आपल्याला दररोज चर्चेला घेतले तर अशा शब्दांची उत्तरं, अशा प्रश्नांची उत्तरं आपल्याला सहज काढता येतील, कारण गाळलेल्या जागाभराचे प्रश्न ते वेगवेगळ्या पद्धतीने तयार करू शकतात, राईट. पण शब्दाचा अर्थ माहिती असेल तर अशा प्रश्नांची उत्तरं देता येणं मित्रांनो सोपं जाणार आहे. ग्रामरच्या भागावरही तशाच पद्धतीने काही क्ल्यू सापडतात की ज्या क्ल्यूचा आपण मित्रांनो विचार करणार आहोत, जेणेकरून अशा प्रश्नांची उत्तरं देता येणं आपल्याला अगदी सोपं जाणार आहे. माझ्यासोबत काही गोष्टी आहेत, त्या गोष्टी बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटतं बघा की अशा गोष्टी ज्यावेळा तुम्ही बघाल त्यावेळा मित्रांनो लगेच तुम्हाला कळून येणार आहे कशा पद्धतीचे प्रश्न येतात ते आपण बघू शकतो. या ठिकाणी मित्रांनो डायरेक्शन दिलेले आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला गाळलेल्या जागा भरण्यासाठी ह्या प्रश्नाचं स्वरूप तुम्हाला समजून सांगितलेलं आहे. प्रश्न कसा सांगितलेला आहे बघा. Each question below has one blank which is indicating that something has been omitted. काहीतरी गाळलेलं आहे हे त्याच्यातून कळतं. Choose the most suitable option indicating the words that can be used to fill in the blank in the sentence to make it meaningfully complete. म्हणजे याचा अर्थ मित्रांनो असा आहे की ते सेंटेन्स तुम्हाला मिनिंगफुली कंप्लीट करायचं आहे, त्यासाठी त्यांनी काही शब्द दिले आहेत, त्या शब्दांमधला नेमका कोणता शब्द बरोबर आहे ते तुम्हाला बघायचं आहे. मग याचं उत्तर शोधण्यासाठी मित्रांनो तुमच्याकडे काय पाहिजे? येस, पहिल्यांदा तो शब्दाचा अर्थ आपल्याला माहिती असणं ही गरजेची गोष्ट आहे. एक प्रश्न तुमच्यासमोर आहे, हा प्रश्न तुम्ही वाचून बघा.
Yes, या प्रश्नाकडे बघितल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय वाटतं? इथं प्रश्न हा कसा लिहिलेला आहे बघा. येस, वाक्य वाचून दाखवतो. वास्तविकता असली लांबलचक वाक्य वाचायची आपल्याला सवय नसते आणि हा सगळ्यात मोठा आपला प्रॉब्लेम असतो. छोटी छोटी वाक्य आपण वाचत असतो. एक एक वाक्य मित्रांनो आपण हळूवार पद्धतीने समजून घेऊ, धीरानं समजून घेऊ, कुठेही गडबड आपण करणार नाही आहोत. Right. Maharashtra has been into a new party system over the past few years. Few years पाठीमागं फ्यू आले, समोरचं नाऊन प्लुरल, ॲब्सोल्युटली करेक्ट, कारण फ्यू सोबत येणारं नाऊन प्लुरल असतं. या गोष्टी सुद्धा बारीक गोष्टी बघत चला, जेणेकरून त्या कळायला चालू होतील. फ्यू इयर्स म्हणजे इथं ग्रामरचा भागही क्लिअर होत जाईल. With the party trying, BJP पाठीमागं द आले, पार्टीच्या नावाच्या पाठीमागं आर्टिकल the कायम येतं, ॲब्सोल्युटली करेक्ट. म्हणजे ग्रॅमॅटिकल भाग सुद्धा आपण अशा पद्धतीने शिकू शकतो. With the BJP trying hard to replace the Congress. Okay, म्हणजे BJP trying hard to replace the Congress, काँग्रेसच्या पाठीमागं पुन्हा the BJP हे काँग्रेसला रिप्लेस करायचा प्रयत्न करते as the dominant party in this dominant party. बघा, डॉमिनंट म्हणजे भक्कम, म्हणजे हे काय, हे मित्रांनो आहे ऍडजेक्टिव्ह. हे काय आहे? ऍडजेक्टिव्ह. डॉमिनंट म्हणजे मला नवीन शब्द कळाला, dominant, dominating nature, dominating nature आपण असं म्हणतो. मी हे सगळे शब्द मित्रांनो तुमच्या कानावर का टाकवलं, याचं कारण असं आहे, भाषेतले शब्द ऐकून येतात. आपण कधी ऐकलेच नाही तर हे शब्द येणार नाहीत. म्हणून मी चर्चा करत असताना एक प्रश्न मला समजून सांगायला 10 मिनिटं लागतात. याचं कारण हे आहे की मला गडबडीनं उत्तर सांगून पुढे जायचं नाही, मला तो शब्द तुमच्यापर्यंत आत पोचवायचा आणि आत पोचवण्याची प्रक्रिया त्यावेळा होते ज्यावेळा त्या शब्दासोबत तुम्ही काही पॉज घेता, त्या शब्दासोबत खेळता, त्या शब्दाला अर्थपूर्ण बनवता, त्या शब्दासाठी तुम्ही वेळ देता. आणि हा वेळ देणं मित्रांनो अत्यंत गरजेची गोष्ट आहे. म्हणून मी थांबत थांबत प्रत्येक शब्द दाखवत मी तुम्हाला पुढे चाललेलो आहे. Did you get my point? मला वाटतं की तुम्हाला यामध्ये इंटरेस्ट असावा आणि इंटरेस्ट नसेल तर तुमचा रिझल्ट येत नाही 101%. कारण अशा पद्धतीच्या शब्दांना ज्यावेळा तुम्ही सरावता त्याच वेळा असे मार्क्स मिळू शकतात, नाहीतर फक्त परीक्षेला जाऊन परत येणे एवढंच तुमच्या हातात राहील. कारण हे शब्द माहिती असणं ही अत्यंत गरजेची गोष्ट आहे. असे शब्द किती आहेत? एक 2-2.5 हजार शब्द असतील. ज्या शब्दांची आपण चर्चा करत गेलो तर हे शब्द यायला चालू होतील. प्रश्नाकडे जाऊ. प्रश्नाकडे गेल्यानंतर तुम्हाला काय दिसतंय बघा, महाराष्ट्र हॅज बीन, इथं ग्रामरचा भाग येतो मित्रांनो, हॅज बीन. आता हॅज बीन हे दोन टेन्समध्ये दिसतं, एक म्हणजे प्रेझेंट परफेक्ट आणि दुसरा म्हणजे प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस. कालच्या लेक्चरमध्ये तुम्ही बघितलं असावं, प्रेझेंट परफेक्टला हॅज बीन येऊ शकतं आणि प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअसला क्रियापदाला ING लागून त्याच्या पाठीमागं हॅज बीन येऊ शकतं. याचा अर्थ असा की या ठिकाणी म्हटले इन्व्हेस्टिगेट, ओके, ट्रान्झिशनिंग आणि फ्रेमिंग. मित्रांनो एक गोष्ट कळायला पाहिजे, हॅज बीन आलंय म्हणजे या ठिकाणी क्रियापदाला ING लागायला पाहिजे, कारण प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस आणि इन्व्हेस्टिगेट तुमचं निघून जाईल. म्हणजे ग्रामरच्या नॉलेजवरच एक प्रश्नाचं उत्तर तुमचं निघून जातं, इन्व्हेस्टिगेट तर येणार नाही. ट्रान्झिशनिंग या शब्दाचा अर्थ मित्रांनो तुम्हाला काय माहिती आहे का? ट्रान्झिशनिंग याचा अर्थ एखाद्या गोष्टीतून दुसऱ्या गोष्टीमध्ये काय होणे, रूपांतरित होणे किंवा एखादी गोष्ट दुसऱ्यात रूपांतरित होणे, बदलाव होणे अशा अर्थानं त्याचा वापर केला जातो. ट्रान्झिएंट अशाही अर्थ वापरला जातो. ट्रान्झिशनिंग याचा अर्थ बदलाव होणे. बघा, Maharashtra has been transitioning into new party system, बदलाव व्हायला लागलाय over the past few years. Yes, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर framing, Maharashtra has been framing तर होणार नाही, फ्रेम तर होणार नाही. ट्रान्झिशनिंग म्हणजे बदलाव व्हायला लागला into a new party. New हा शब्द आलाय, न्यू आल्यामुळं ट्रान्झिशनिंग हा शब्द इथं मित्रांनो फ्रेमिंग, फ्रेमिंग म्हणजे रचना करणे हे तर होणार नाही. या ठिकाणी ट्रान्झिशनिंग म्हणजे बदलाव होणे. आणि मित्रांनो तुमचं उत्तर 100% किती असणार आहे? 2 नंबर असणार आहे बी, ट्रान्झिशनिंग. म्हणजे मला नवीन शब्द कळाला की ट्रान्झिशनिंग, त्यानंतर मला नवीन शब्द कळाला डॉमिनंट. अशा शब्दांची मित्रांनो ज्यावेळा आपण चर्चा करत जातो त्यावेळेला आपल्याला similar words, opposite words, synonyms, antonyms, one word substitute, homonyms आणि ग्रामर या सगळ्याच गोष्टी या ठिकाणी बघायला मिळतात. म्हणजे तुम्हाला अशा प्रश्नांची उत्तरं देत असताना ग्रामरही पाहिजे आणि तुम्हाला पाहिजे शब्दांची माहिती, आणि शब्द हे हळूहळू येणारी गोष्ट आहे. Yes, I think you got my point. एका पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पुढचा प्रश्न बघत असताना पुन्हा एकदा तुमच्या सोबत आहेत 30 सेकंड्स आणि तुम्ही त्या वेळेमध्ये वाचायचा प्रयत्न करायचा आहे. उत्तर नाही आलं तरी चालेल, पण किमान तुम्ही प्रयत्न करणार आहात. उत्तर काय ते बघू. येस, हा आहे तुमच्या समोर प्रश्न आणि याचं उत्तर तुम्ही द्यायचं आहे. Yes, come on. Yes, your time is over. वेळ संपले मित्रांनो. बघा, प्रश्न वाचून बघा, यातनं आपण काही नवीन शिकू शकतो का, म्हणजे शिकण्याची प्रक्रिया चालू होईल. उत्तर नाही आलं तरी चालेल मित्रांनो, पण या प्रश्नाला जर तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल 100% या सगळ्या गोष्टी इथून पुढे बघाव्या लागतील. हळूहळू होणारी सुधारणा दिसेल. मी वाक्य तुम्हाला वाचून दाखवतो. वाक्य काय बघा, the theme song of Downton Abbey. मित्रांनो हा शब्द तर तुम्हाला कधी गेलाच नसावा. ही वास्तविकता अमेरिकन सिरीज आहे. ओके, एपिसोड तुम्हाला माहिती असावीत कदाचित. अमेरिकेमध्ये जशाकडं आपल्याकडं जशा सिरीज असतात तशी सिरीज आहे डॉन्टन ॲबी. ओके, मालिका आहे, मालिका, राईट. आपल्याकडे ज्या टीव्हीवर मालिका असतात तशी मालिका आहे आणि हे आपल्याला माहितच नाही. हे काय आलं म्हणणार Downton Abbey, what is this Downton Abbey, हे काहीच कळणार नाही. म्हणजे शब्द प्रश्न कसा विचारलाय बघा, the theme song, theme song, कारण कुठलीही जर मालिका असेल तर मालिकेचं एक थीम सॉन्ग असतं आणि ती अमेरिकेतली मालिका आहे डॉन्टन ॲबी, हे नाव नाही आहे. म्हणजे ही गोष्ट आपल्याला कळायला पाहिजे की ते मालिका आहे ते माहिती पाहिजे. The theme song on Downton Abbey along with panoramic. Okay, panoramic याचा अर्थ मित्रांनो आहे विस्तीर्ण. पॅनोरमिक या शब्दाचा अर्थ काय? विस्तीर्ण शॉट ऑफ इम्पोजिंग. इम्पोज नवीन शब्द आहे मित्रांनो बघा. इम्पोज या शब्दाचा अर्थ माहिती आहे का बघा. इम्पोज म्हणजे एखादी गोष्ट लादणे, एखादी गोष्ट काय करणे, लादणे. इम्पोज, इम्पोज म्हणजे लादणे. कितीतरी नवीन शब्द येतात मित्रांनो की जे शब्द आपण कधी बघितलेले नसतात. इम्पोजिंग, मोनार्चिक. मोनार्चिक या शब्दाचा मित्रांनो मोनार्ची असा शब्द वन वर्डला बऱ्याच वेळा विचारला जातो. मोनार्ची राजेशाही, मोनार्चिक स्ट्रक्चर. ओके, राजेशाही structure is enough to memories. आता मेमरीज याचा अर्थ आहे आठवणी, आठवणी ज्या आठवल्या जातात. मित्रांनो या शब्दाचा अर्थ तुम्ही घेतलाय का बघा. रिवोक हे वर्ब आहे, काय आहे? वर्ब आहे. ओके, हे काय सांगा? हे वर्ब आहे. हे काय आहे? सेंट, हे सुद्धा वर्ब आहे. पण हा वर्बचा कोणता फॉर्म आहे बघा, सेंटचा सेंट. आणि सेंट तर येणार नाही कारण या ठिकाणी टू आले. टू आल्यानंतर क्रियापदाचा कोणता फॉर्म पाहिजे? पहिला फॉर्म. मित्रांनो इव्होक या शब्दाचा अर्थ आहे आठवणे, उजाळा देणे, म्हणजे या गोष्टी जागृत करणे. काय करणे? इव्होक म्हणजे जागृत करणे, आठवणे, उजाळा देणे. आणि रिकॉल सुद्धा काय आहे सांगा? आठवणे किंवा उजाळा देणे. कशाला? मेमरीजला. मित्रांनो 1 आणि 2 हे दोन्ही बरोबर या ठिकाणी दिसू शकतात. तुमचं उत्तर काय असणार आहे? Both first and second. Evoke असा शब्द येऊ शकतो किंवा टू इव्होक the memories, जागृत करणे. त्या मेमरीज आपल्या काय होतात? जागृत होतात. रिकॉल म्हणजे सुद्धा काय करणे? आठवणे, जागृत करणे. आणि ह्या ठिकाणी हे मात्र येणार नाही कारण मी ग्रॅमॅटिकली बघितले की या ठिकाणी टू दिसतंय, क्रियापदाचा काय येणार नाही, इथं सेकंड फॉर्म येणार नाही. सेंट हा सेकंड फॉर्म आहे सेंटचा. म्हणजे मित्रांनो कित्येक नवीन गोष्टी कळतात. उत्तर नाही आलं तरी मित्रांनो चालेल, पण नवीन शब्द शिकायला लागला ही समाधानाची बाब. मला पॅनारोमिक हा शब्द कळाला, विस्तीर्ण. इम्पोज म्हणजे मला शब्द नवीन कळाला, तो म्हणजे लादणे. मोनार्चिक, मोनार्ची वरून शब्द आहे, राजेशाहीशी संबंधित आहे. म्हणजे एक एक गोष्ट आपण ज्यावेळा मित्रांनो अशी शब्दाची बघत जाऊ तुम्हाला इंटरेस्ट आहे का नाही मलाही कळत नाही, पण तुम्ही फक्त परीक्षेला जाऊन बसत असाल, it is of no point at all. So you must be aware of all these words and these words must be prepared purposefully, otherwise you will definitely fail down. हे शक्य नाही की 2 दिवसाचं हे कामही नव्हे. म्हणून मी हळूहळू, मला एक प्रश्न समजून सांगायला तुम्हाला 5-7 मिनिटं लागतात. याचं कारण असं की हा शब्द तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचले पाहिजेत. उत्तर काय मी 2 मिनिटातही सांगता येईल मला, पण त्याचा काय उपयोग होणार नाही, कारण तो शब्दच तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. प्रत्येक शब्दामधले, प्रत्येक वाक्यामधले ग्रामर, त्याचे शब्द, त्याचे अर्थ, त्याचे synonyms, त्याचा फर्स्ट फॉर्म, सेकंड फॉर्म, ते नाऊन आहे, ऍडजेक्टिव्ह आहे, वर्ब आहे, या सगळ्या गोष्टी बघाव्या लागतील. आणि ह्याला म्हणतात सेंटेन्स अनालिसिस, ज्याचा आपण काडी मात्र कधीही उपयोग केलेला नसतो, कधीही त्या गोष्टीकडे बघितलेलं नसतं. मित्रांनो, तलाठ्याची परीक्षा समोर आहे. IBPS न जर एक्झाम घेतली, TCS न जर एक्झाम घेतली तर अशाच पद्धतीचे प्रश्न दिसतील. नंतर मग बोलून त्याच्यावर काही उपयोग होणार नाही आहे. यस, माझा मुद्दा तुम्हाला कळाला असावा. आपण एका पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पुढचा प्रश्न काय आहे तुमच्यासाठी स्क्रीनवर बघा. यस, काय मित्रांनो, या प्रश्नाकडे बघितल्यानंतर तुम्हाला काही सुचतंय का? वेळ संपलेली आहे. काय या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्याल? बघा, आपण प्रश्न पहिल्यांदा वाचून बघू. With tomato and onion prices, prices म्हणजे किमती, हे तर तुम्हाला माहित आहे, दोन कर्ते आहेत, त्यामुळे इथं आलेलं नाऊन प्लुरल आहे, प्राइज म्हटलेलं नाही, prices because there are both nouns, tomato and onion, that is why prices is absolutely correct. We are just checking the grammar. Grammar सुद्धा आपण चेक करालोय की हे असं का व्हायला लागले ते बघायला लागलोय, right? With tomato and onion prices continuing to soar, continuing, okay, continuing, वाढ, ओके, वाढत, सोअर, SOAR, okay. सोअरिंगचा अर्थ काय? सोअर म्हणजे झेप घेणे. आकाशात विमान जे घोंगावतं, झेप घेतं, त्याला म्हटलं जातं सोअर. आणि प्राइजेस आर सोअरिंग याचा अर्थ होतो मित्रांनो, ह्या ज्या प्राइजेस आहेत ह्या गगनाला भिडलेल्या आहेत, ह्या वाढत चाल. किती सुंदर शब्द आहे, हे आहे वर्ब.
तुम्हाला या सगळ्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट आहे का बघा, कारण शिकवण्याची ही मेथड तुम्हाला आवडत असेल तर जरूर कमेंट करा, कारण या सगळ्या गोष्टी तुमच्या उपयोगाच्या ठरतील असं मला वाटतंय. हे तुम्हाला वाटतं की नाही मला माहीत नाही, पण या गोष्टी मित्रांनो अत्यंत महत्त्वाच्या आहेत, कारण याच गोष्टी शिकाव्या लागतात. या गोष्टी जर शिकायची इच्छा असेल तर इंग्रजी येऊ शकतं, अन्यथा आंबा खातो आणि पत्र लिहितो असली वाक्य परीक्षेला येत नाहीत, आणि ती वाक्य येत असतील तर ती परीक्षाही नव्हे. अशा पद्धतीची तयारी आपल्याला इंग्रजीची करावी लागेल. आणि हे हार्ड वर्किंग नाही, पण there must be consistency. या सगळ्या गोष्टीला कन्सिस्टन्सी, सातत्याची गरज आहे, नथिंग एल्स. अवघड तर याच्यात काहीच नाही, पण हे सगळं बघत जाणं, दररोज त्याच्यावर चर्चा करत जाणं, ऐकत जाणं, हीच याच्यातली की आहे. ती की जर आपण फॉलो करत गेलो तर 100% अशा प्रश्नांची उत्तरं मित्रांनो देता येणं खूप सोप्या पद्धतीने शक्य आहे. राईट, पुन्हा एकदा मी वाक्य वाचून दाखवतो. With tomato and onion prices continuing to soar, soar म्हणजे वाढ होणे, झपाट्यानं वाढ होणे. The centre, आता हा the centre, central government यासाठी हा शब्द वापरला जातो. सेंटर बऱ्याच वेळा आपल्याला कळत नाही, त्या सेंटरचं स्पेलिंग बघून ठेवा, CENTRE, CENTER नाही, TRE आहे, the centre. म्हणजे हे सगळं बारीक सारीक गोष्टी सांगायला लागलोय. या बारीक सारीक गोष्टीकडे बघण्यासाठी मित्रांनो आपल्याकडे लागते ती म्हणजे नजर. या नजरेचा सगळा खेळ आहे, कारण हे नजर ज्या माणसाकडे आहे त्याला ते कळते. हे सगळं दाखवा लागलोय. आणि काही लोकांचं म्हणणं आहे की गुरुजी हळूहळू आणि खूप हळू चालू आहे. एक प्रश्न शिकवायला मला काही लोकांनी कमेंट केली होती की गुरुजी एक 20 30 40 प्रश्न घ्या, पण ती कळाय पाहिजेत का नको. 10 मिनिटाचा एक पॅच दिला तर त्या 10 मिनिटाच्या पॅचमध्ये आपल्याला ते कळतं, याचं कारण आपला मेंदू रिलॅक्स्ड असतो. जर मी तास तासभर 2-2 तास ही लेक्चर घ्यायला लागलो, उठून जाल तुम्ही, लक्षात आलं. त्यामुळे मी 7-8 प्रश्न घेतोय, पण ते एक्सप्लेन करायला मला तास दीड तास किंवा अर्धा पाऊण तास लागतो. आणि शब्द शिकणं एकाच दिवशी तुम्हाला आईनं सगळे शब्द शिकवले नाही आहेत. कुठल्याही भाषेतले शब्द एका दिवशी येत नाहीत. हळूहळू हळूहळू आपण चर्चा करत गेलो ते यायला लागतील. मला कळालं, एक नवीन शब्द कळाला, सोअर म्हणजे वाढ होणे, झपाट्यानं वर जाणे. विमानासाठी सुद्धा हा शब्द वापरला जातो, पक्षासाठी सुद्धा हा शब्द मित्रांनो वापरला जातो. सगळ्या गोष्टी तुमच्याशी शेअर करायला लागलो. पक्षी ज्यावेळा आकाशात झेप घेतात त्यावेळा त्याला सोअर म्हणतात. विमान ज्यावेळा आकाशात जातं त्यावेळी त्याला सोअर म्हणतात. त्यासाठी शब्द येतो, तुम्ही टेक ऑफ हा शब्द तुम्ही वापरला असावा, तो तुम्हाला माहिती असावा. ऐकत राहा, ऐकण्यातून भाषा समृद्ध होईल आणि समृद्ध झालेली भाषा तुम्हाला कुठेतरी परीक्षेत उपयोगी ठरताना दिसेल. Yes, with tomato and onion prices continuing to soar, the center is considering a dash to increase cultivation. हा शब्द कदाचित गेला असं, लागवड करणे. कल्टिवेशन म्हणजे लागवड करणे, कशाची? Of the staple vegetables. आता स्टेपल व्हेजिटेबल्स, स्टेपलचा अर्थ मित्रांनो आहे मुख्य, मुख्य vegetables in North Indian region. रिजनचा अर्थ मित्रांनो माहिती असावा. रिजनचा अर्थ मित्रांनो आहे प्रदेश.
वाक्य वाचल्यानंतर कित्येक नवीन गोष्टी एकाच वाक्यामध्ये इतक्या नवीन गोष्टी कळतात की मित्रांनो, ह्या गोष्टी कळण्यासाठी म्हणून हे सगळं घ्यायला लागलं, राईट? ओके, मग आता याचं उत्तर काय असेल बघा. Centre is considering a dash to increase, okay, कारण टू स्टेपल मुख्य व्हेजिटेबल्स, स्टेपल मुख्य vegetables in North Indian region, कारण प्राइजेस आर सोरिंग, सोर वाढायला लागलेले आहेत विथ टोमॅटो अँड ओनियन. मग हे काय ठेवलेलं आहे मित्रांनो सांगा? प्रपोजल आहे. प्रपोजल कोणी ठेवलेलं आहे? सेंटरनं प्रपोजल. नोवेलचा अर्थ तर होणारच नाही, याचा अर्थ होतो कादंबरी वगैरे. रोल होणार नाही कारण गव्हर्नमेंट रोल. त्यांनी प्रपोजल ठेवलेला आहे. मित्रांनो, याचं उत्तर काय असणार आहे? Only first, that is proposal. बघा, with tomato and onion prices continuing to soar, the centre is considering a proposal, right, okay, to increase cultivation of these staple vegetables in North Indian region. मित्रांनो, अशा पद्धतीनं ज्यावेळा आपण तयारी करत जातो, प्रत्येक शब्दाकडे बघतो, त्यावेळेला आपल्याला याचे अर्थ कळायला, रोल म्हणजे भूमिका आणि प्रपोजल म्हणजे जे प्रपोजल आपण ठेवतो त्याला मराठी शब्द आता काय करता येईल बघा. प्रपोजल ठेवलं जातं, त्याला म्हणावं सेंटर हे प्रपोजल ठेवल, रोल त्याच्यात प्ले करणार नाही आहे. त्यामुळे उत्तर काय येणार आहे मित्रांनो? 1 नंबर. यस. एका पुढच्या प्रश्नाकडे मित्रांनो आपण जाऊ. पुढचा प्रश्न काय आहे बघा. This is the next question and your time is started. बघा, वेळ संपलेला आहे. तुम्ही वाचलेला आहे का बघा मित्रांनो. या ठिकाणी आलेलं आहे, वाक्य वाचून दाखवतो. The railways, बघा the railways म्हटले, रेल्वेज याला यस लागलेलं आहे, रेल्वेज. याचा द रेल्वेजचा अर्थ काय आहे, काय सांगता येईल का? The railways, the railways त्याचं प्लुरल केलं आहे the railways, कारण रेल्वेचे वेगवेगळे विभाग असतात आणि विभाग असल्यामुळं लक्षात घ्या, वेगवेगळे विभाग असतात. ओके, त्या विभाग असल्यामुळे या ठिकाणी हे प्लुरल केलेलं आहे the railways. हे असं यस लावण्याचा हा प्रघात आहे, लक्षात घ्या. ज्यावेळी वेगवेगळे विभाग असतात, रेल्वेचे विभाग आहेत, तुम्हाला इथे माहिती असावेत कदाचित. ओके, पश्चिम झोन असतो, ओके, पूर्वेकडची रेल्वे असते, हे ज्या विभाग असतात त्या विभागासाठी मित्रांनो यस लावावं लागतं. बारीक गोष्ट आहे, या बारीक गोष्टी मी मुद्दाम सांगत असतो मित्रांनो, कारण या गोष्टी आपण कधी विचारातही घेतलेल्या नसतात. काहीतरी असेल, यस लागला असेल, काहीतरी झालं असेल म्हणून आपण देतो सोडून, तसं ते नाही आहे. मुख्य गोष्ट आपल्याला माहिती पाहिजे. The railways will speed up trains.
Okay, railways will speed up trains, okay, to reduce running time and maximize. Speed up करणार आहे railway trains to reduce running time and maximize. Running time त्यांना काय करायचं आहे बघा, रिड्यूस करायचं आहे आणि मॅक्झिमाइज काय वाढवायचं आहे, काय वाढवायचं आहे? Of infrastructure across its network. Its हे प्रोनाऊन कोणासाठी आलेलं आहे? रेल्वेसाठी. It's, okay, म्हणजे हे जे खातं आहे, रेल्वेचं जे खातं आहे, त्या खात्यासाठी मित्रांनो हे आलेलं आहे. Its network, right. The maximize, काय मॅक्झिमाइज करायचं आहे? कलेक्शन मॅक्झिमाइज करायचं आहे का इफेक्टिव्हनेस अँड युटिलायझेशन? इफेक्टिव्हनेस म्हणजे काय? तर मित्रांनो, इफेक्टिव्हनेस म्हणजे परिणामकारकता जी आहे त्याला इफेक्टिव्हनेस, युटिलायझेशन म्हणजे वापर. म्हणजे speed up trains to reduce running time, reduce करायचं आहे रनिंग टाइम आणि मॅक्झिमाइज काय करायचं आहे? त्याची परिणामकारकता वाढवायची आहे आणि त्याचा वापर जो आहे तो वाढवायचा आहे. मित्रांनो, 2 आणि 3 हे याचं उत्तर असणार आहे. या साध्या साध्या गोष्टी जरी आपल्याला कळायला लागल्या तर मित्रांनो अशा पद्धतीच्या प्रश्नांची उत्तरं देता येणं शक्य आहे. कारण आपल्याला या कलेक्शनसाठी तर हे सगळं चालू नाही आहे, त्याचा इफेक्टिव्हनेस आणि युटिलायझेशन कशाचं इफेक्टिव्हनेस बघा, इन्फ्रास्ट्रक्चरचा इफेक्टिव्हनेस आणि इन्फ्रास्ट्रक्चरचं युटिलायझेशन या दोन्ही गोष्टी आल्या. त्यामुळे या ठिकाणी उत्तर मित्रांनो असणार आहे 2 आणखी 3. कलेक्शन वापरणं हा रेल्वेचा काय नाही उद्देश असणार नाही आहे. साध्या साध्या गोष्टींमधून अशा प्रश्नांची उत्तरं मित्रांनो येऊ शकतात, कारण असेच प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये बघायला दिसतील. एक पुढचा प्रश्न मित्रांनो काय आहे बघा. Yes, this is the last question for you now. याचं उत्तर मित्रांनो तुम्ही काय द्याल? यस, तुमची वेळ संपलेली आहे आणि या वाक्यातून मित्रांनो तुम्हाला बऱ्याच नवीन गोष्टी शिकायला मिळतील. काय बघा, there could be more interest rate.
There could be more interest rate by RBI, Reserve Bank of India. Interest rate more असेल ॲज, त्याचं कारण आहे as some of the members of monetary policy. Monetary policy, great wording is there. Monetary, मनीवरून मित्रांनो हा शब्द आलेला आहे. मॉनिटरी या शब्दाचा अर्थ आहे मित्रांनो पैशाशी संबंधित, ऍडजेक्टिव्ह आहे. काय आहे? हे सुद्धा ऍडजेक्टिव्ह आहे. मॉनिटरी बेनिफिट म्हणतात, पैशाचा benefit. Monetary policy committee have observed that growth is yet to bottom out. तळाला जाणे, खाली जाणे, बॉटम आउट अशा अर्थाने ते वापरलं जातं. मग हे इंटरेस्ट रेट जर हे बॉटम आउटला जात असेल तर तुम्हाला इन्क्रीमेंट करावं लागेल, वाढवावं लागेल RBI ला इंटरेस्ट रेट, कारण हे बॉटम आउटला चाललेलं आहे, कारण खाली खाली ग्रोथ चाललेला आहे, तुम्हाला वाढवावं लागेल. कट करता येणार नाही, ग्रोथ करता येणार नाही इंटरेस्ट रेटमध्ये, इंटरेस्ट रेट हा वाढवावा लागेल. इन्क्रीमेंट हे त्याचं उत्तर असेल मित्रांनो. आणि म्हणून तुमचं उत्तर काय आहे? Only first. लहान लहान गोष्टीतून मित्रांनो, चर्चेतून माणूस शिकत जातो. अशा प्रश्नांची उत्तरं देत असताना आपल्याला चर्चा अपेक्षित आहे, कारण याची एक सवय होऊन जाते, कारण अशा प्रश्नांची आपण कधीही सवय आणि चर्चा केलेली नसते. नवीन शब्द कळाला तो म्हणजे मॉनिटरी. ओके, मॉनिटरी म्हणजे पैशाशी संबंधित, इंटरेस्ट रेट हा तर शब्द तुम्हाला गेला असावा. पुढच्या प्रश्नाकडे बघू मित्रांनो, काय आहे बघा. या मित्रांनो, हा भाग अत्यंत महत्वाचा की मी या ठिकाणी आत्ता ज्या शब्दांची आपण चर्चा केली त्या सगळ्या शब्दांची इथं मांडणी केलेली आहे. याचं कारण असं, कारण हे शब्द आपण या सेशनमधून शिकलेलो आहोत. काय बघा, डॉमिनेटिंग हा शब्द मी तुम्हाला दाखवला. What is dominating? Dominating या शब्दाचा अर्थ मित्रांनो सांगितला होता भक्कम. पॅनारोमिक याचा अर्थ मी बोललो होतो विस्तीर्ण. ओके, इम्पोज या शब्दाचा अर्थ मित्रांनो मी बोललो होतो लादणे. मोनार्चिक राजेशाहीशी संबंधित आलेलं होतं मोनार्ची, यावरून. इवोक हा शब्द मी रिकॉलला समांतर वापरला होता, आठवणे अशा अर्थानं वापरला होता. सोर म्हणजे सूर घेणे. ओके, पक्षासाठी हा शब्द वापरला जातो, विमानासाठी वापरला जातो, फुगणे अशा अर्थानं वापरला जातो, वाढ होणे अशा अर्थानं सोर शब्द वापरला जातो. हा शब्द मित्रांनो बोललो होतो व्हेजिटेबलच्या संदर्भात. बघा तुम्ही, मुख्य अशा अर्थानं स्टेपल, युटिलाइज वापर याचा अर्थ होतो युटिलाइज. मित्रांनो बॉटम आउट याचा अर्थ होतो तळाला जाणे, नाश होणे अशा अर्थानं, कमी होणे अशा अर्थानं हे वापरलं जातं. मित्रांनो शब्द आपली संपत्ती आहे, या शब्दांविषयी मित्रांनो जागे राहा आणि असे शब्द जर आपण बघत गेलो तर मित्रांनो आपली vocabulary तर स्ट्रॉंग होणारच आहे, पण अशा प्रश्नांना आपण अगदी सहज सामोरं जाऊ शकतो. मला वाटतं की माझा हेतू तुम्हाला कळाला असावा. लेक्चर आवडला असेल तर जरूर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. Thank you very much for being with me. Thanks a lot. Good day.